26/11चा आरोपी तहवूर राणाला घेऊन भारतीय अधिकारी विशेष विमानानं अमेरिकेहून रवाना. भारतात पोहोचल्यानंतर NIA राणाला औपचारिकपणे अटक करणार. केंद्र सरकारनं तहवूर राणा आणि डेव्हिड कोलमन हेडली यांच्या विरोधातल्या खटल्यांसाठी ॲडव्होकेट नरेंद्र मान यांची विशेष सरकारी वकील म्हणून केली नियुक्ती. तहवूर राणाचं भारतात प्रत्यार्पण होणं हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारचं मोठं राजनैतिक यश, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापारी युद्धाचा भडका. चीनच्या 84% आयात शुल्काच्या निर्णयाला प्रत्युत्तर देत अमेरिकेनं चीनी वस्तूंवरचं आयात शुल्क 125% वाढवलं. भारत फ्रान्सकडून 26 राफेल सागरी लढाऊ विमानांची खरेदी करणार. येत्या काही आठवड्यात हा करार होण्याची शक्यता. जागतिक तंत्रज्ञान शिखर परिषदेला आज दिल्लीत होणार प्रारंभ. शक्यता अर्थात संधी ही या परिषदेची संकल्पना. जनसुरक्षा कायदा देशविघातक कारवाया करणाऱ्या संस्थांविरोधात कोणाच्याही व्यक्ती स्वातंत्र्याला या कायद्यामुळे बाधा पोहोचणार नाही, मुख्यमंत्र्यांची ग्वाही. ST महामंडळाच्या अध्यक्षपदी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती. STला आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि दर्जेदार परिवहन सेवा बनवण्याची व्यक्त केली वचनबद्धता. आणि नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत रुद्रांक्ष पाटील, आर्या बोरसे या जोडीला एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात रौप्य पदक. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी तुषार पवार आपलं स्वागत.